नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे चव मराठवाड्याची. चला तर मग आज आपण कारल्याची भाजी बघणार आहोत. माझ्या पद्धतीने जर कारल्याची भाजी बनवली तर अजिबात कडू होणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी दोन कारली घेतली आहेत, त्याला आपण कट करून घेऊया. आपल्याला खायला जर त्यातल्या बिया आवडत असतील तर ठेवायच्यात, नाहीतर मग काढून टाकायच्यात. मी काढून टाकते. ह्या अशा प्रकारे आपल्याला कारल्यातल्या बिया काढून टाकायच्यात आणि अशी मधनं कट करायच्या. अशा प्रकारे दोन्ही कारली कट करून घ्यायची आहेत. आता त्यामध्ये आपण चांगलं मीठ भरून घेणार आहोत. मीठ जास्त भरून घ्यायचं आहे. मी एक कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात आपण पाणी टाकून घेऊयात. आता मीठ लावून घेतलेली कारली त्यात टाकायची आहे. एक लिंबू घ्यायचं आहे, त्यातला रस आपल्याला कारल्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. रस काढल्याच्या नंतर ते लिंब पण त्यातच टाकून द्यायची आहेत. मी जे कारल्याला लावण्यासाठी मीठ घेतलं होतं ते उरलेलं मीठ मी यात टाकून देते. आता कढईवर झाकण ठेवूयात. आता आपण कारल्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी लागणारं साहित्य आहे दोन लवंग, दोन मिरे, दालचिनी, धने, फूल, खोबरं, कांदा, शेंगदाणे, कोथिंबीर, लसूण, अद्रक. आता आपण मसाला भाजून घेऊयात. कढईमध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे आणि चांगला लाल भाजून द्यायचा आहे. कांदा भाजत आला की त्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. कांदा भाजत आला की त्यात आपण लगेच खोबरं टाकून घेणार आहोत आणि खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे. कांदा खोबरं भाजले, आता आपण त्यात धने मसाला टाकून घेऊया.
सगळा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. मसाला चांगला भाजला आहे, आता आपण त्याला काढून घेऊया. आता शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे पण चांगले लाल मस्त भाजून द्यायचे आहेत, करपून द्यायचे नाही आहेत, नाहीतर मसाला करपट लागतो. अशा प्रकारे आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेतलेला मसाला मिक्सरच्या भांड्यात टाकते. त्यातच लसूण, अद्रक आणि कोथिंबीर पण टाकून घ्यायची आहे आणि हे सगळं चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. कढई गॅसवर गरम करायला ठेवली आहे आणि त्यात तेल टाकले. तेल गरम झालं आहे की त्यात आपण मिक्सरला बारीक केलेला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि मसाला चांगला तेलात परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला परतून झाला की त्यात आपण पावडर मसाले टाकून घेणार आहोत. हळद टाकूयात, लाल तिखट, आंबारीचा कांदा लसूण मसाला टाकणार आहोत आणि हे सगळे मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. हे बघू शकता आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलंय. आता आपण यात शिजून घेतलेली कारली टाकून घेणार आहोत. मसाल्यात चांगली परतून घ्यायची आहेत. मसाल्यात कारली परतून झाली की त्यात आपण पाणी टाकून घेणार आहोत. आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी टाकून घ्यायचे आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने जर कारल्याची भाजी केली तर अजिबात कडू होणार नाही आणि घरचेही सगळे आवडीने भाजी खातील. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि एक उकळी येऊन द्यायची.
भाजीला उकळी आली आणि आपली भाजी खाण्यासाठी एकदम मस्त अशी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. धन्यवाद.